INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवगंगानगर प्रभागाचे माजी शिवसेना नगरसेवक रवींद्र पाटील यांच्या नेतृत्वात अनेक नागरिकांची, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांची बदलापूर रोडवरील एमएसईबी कार्यालयावर धडक. वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणे, अधिकाऱ्यांकडून फोन न उचलणे, तसेच कामाबाबत टाळाटाळ करणे, अवास्तव वीज बिल येणे अशा इतर अनेक मुद्द्यांबाबत माजी नगरसेवक रवींद्र पाटील आक्रमक. एमएसईबीचे असिस्टंट इंजिनियर जितेंद्र प्रजापती यांना दिले निवेदन. एमएसईबी प्रशासनाकडून सदर मुद्द्यांबाबत त्वरित कारवाई न झाल्यास शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जनआंदोलन उभारणार, माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांचा एमएसईबी प्रशासनाला इशारा. पावसाळा सुरू होऊन देखील एमएसईबीच्या माध्यमातून फांद्या तोडणे, ट्रान्सफॉर्मर बदलणे अशी व इतर अनेक कार्ये प्रलंबित असल्याने, तसेच वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणे, अवास्तव वीज बिल येणे, तसेच अधिकाऱ्यांकडून फोन न उचलणे अशा व इतर अनेक मुद्द्यांबाबत शिवसेना आक्रमक झाली असून त्याच अनुषंगाने शिवसेनेचे माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांच्या नेतृत्वात एमएसईबी प्रशासनावर असंख्य नागरिक, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांच्या विशेष उपस्थितीत कल्याण बदलापूर रोडवरील एमएसईबी कार्यालयावर धडक देण्यात आली. तसेच एमएसईबीचे असिस्टंट इंजिनियर जितेंद्र प्रजापती यांना सदर महत्त्वपूर्ण मुद्दे अवगत करीत त्यांच्याशी सविस्तर चर्चा देखील करण्यात आली. तसेच येत्या दोन दिवसात सदर मुद्द्यांबाबत एमएसईबी प्रशासनाकडून यथायोग्य अपेक्षित कारवाई न झाल्यास शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस एमएसईबी प्रशासनाला माजी शिवसेना नगरसेवक रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आला. तसेच सदर आशयाचे निवेदन देखील शिवसेनेच्या माध्यमातून माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात एमएसईबीचे असिस्टंट इंजिनियर जितेंद्र प्रजापती यांना देण्यात आले. सदर प्रसंगी शिवसेनेचे माजी नगरसेवक रवींद्र पाटील तसेच प्रकाश शिंगणे, अभिमन्यू जाधव, गजानन पांचाळ, मिलिंद हिवाळे, प्रभाकर विचारे, प्रणित मोरे, यश पाटील, आदित्य श्रीवास्तव, हर्षल उपासनी, हसुराम ठोकल, बाबूलाल तायडे असे इतर अनेक ज्येष्ठ नागरिक आदींनी विशेष उपस्थिती लावली. Bureau report, India Times News.
Shivganganagar येथे लाईटचा नागरिकांना खूप त्रास झालेला आहे. गेले दोन महिने सतत त्यांना तोंडी आपण सांगून सुद्धा त्यांनी आज आपल्याला वेळेवर सर्व्हिस दिली नाही. गेल्या तीन चार दिवसात तर पाच पाच तास, सहा सहा तास लाईट गेली, त्यामुळे नागरिकांना खूप भयंकर त्रास झालेला आहे. त्या त्रासामुळे आज ज्येष्ठ नागरिक व मी स्वतः इथे प्रजापती साहेब यांना निवेदन दिलेले आहे. गेल्या आठ दिवसात त्यांना आम्ही वेळ दिलेली आहे. जर या आठ दिवसात लाईट सुरळीत झाली नाही तर आम्ही मोठं आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.